तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी रव्याची एक नवीन रेसिपी बनवत आहे, टेस्टी मस्त. तर त्याच्यासाठी इथे मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल जाड बारीक तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच मापात अर्धा वाटी दूध घेतलेला आहे. तर हा दूध मिक्स करून आपण दहा मिनिटासाठी याला ठेवूया, म्हणजे छान रवा फुलेल. इथे दहा मिनिटं झाली आहेत. आपण रवा बघूया. छान असा रवा फुलला आहे. तर आता आपण वेळ न घालवता इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत मी दोन टेबलस्पून इतकं घी टाकतेय. आणि त्याच्यामध्ये आपण मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि मनुके, ते आपण परतून घेणार आहोत. छान गोल्डन कलरवर परतून झालेत, काढून घेऊया. आणि जो आपण रवा दूध टाकून दहा मिनिटासाठी फुलून घेतलाय तो याच्यात टाकून याला छान असं दाणेदार होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान कलरवरती असा मस्त दाणेदार होईपर्यंत आपण याला परतून घेतलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण इथे पुन्हा दोन टीस्पून इतकं घी टाकून घेऊया. अर्धा वाटी इतका साखर घेतलेली आहे. तुम्ही छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. साखर आता विरघळलेली आहे, त्याचं पाक तयार झालेला आहे. तर इथे आपण आपण जे परतून घेतलेला रवा होता तो याच्यात टाकून घेणार आहोत. आणि लगेचच त्याच्यामध्ये पुन्हा मी दूध टाकून घेते.
त्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. आणि आता घी सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत.
एक वाटी दूध अजून टाकून आणि झाक पाच दहा मिनटासाठी झाकण देऊन ठेवलेला आहे. ते मध्ये स्किप झाला आहे.
आणि याच्यात छान सुगंध येण्यासाठी एक टीस्पून इतकं विलायची इलायची पावडर टाकली आहे. आणि साईडनं घी सुटेपर्यंत याला आपण छान पर परतून घेणार आहोत. तुम्ही रव्याचे भरपूर पदार्थ बनवले असतील तर तुम्ही अशा पद्धत रव्याचा हलवा कधी करून खाल्ला नसेल अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा, मला खूप आवडणार. कमी साहित्यामध्ये आणि छान असा झटपट होणारा. आता आपण याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट तळून ठेवले होते वरतून ते टाकूया. एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम मस्त दिसतोय आणि सुगंध पण छान येतोय. गॅसची फ्लेम बंद केली आहे. इथे छान असा दाणेदार आपला रव्याचा हलवा तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा छान झालेला आहे. हा बघ, टेस्ट जबरदस्त आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आणि लहान मुलांना तर खूपच आवडतो. ही रेसिपी जर आवडली असेल तर मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त रहा.